माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा Rishiraj Sawant काल दुपारी पुणे विमानतळावरून बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली. पुणे पोलिसांना ही माहिती समजताच पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. यानंतर अखेर Rishiraj Sawant हे पुणे विमानतळावर सुखरूप दाखल झाले असल्याची माहिती पुण्याचे पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. पोलिसांनी आता या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. त्यामध्ये Rishiraj Sawant यांनी बँकॉकला जाण्यासाठी चार्टर्ड विमानाचे अडुसष्ट लाख रुपये ऑनलाईन भरल्याची माहिती सुद्धा समोर आली.
असं कळतंय की तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादामधून ते निघून गेलेले.
मुलगा आज तीस बत्तीस वर्षाचा मुलगा झालेला आहे. त्याच्यामध्ये कधीही आमच्यात वाद नाही. आम्ही सगळे सांप्रदायिक पंथातले आहोत. रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या. सकाळीही अ, त्यांना रा- पहाटे साडेतीन वाजता अभिषेक केला. रुद्राभिषेक आज प्रदोष आहे आणि म- माझा अ, पूजा चालू व्हायच्या अगोदर तो आला पटकन नेहमीसारखं कॅम्पसला निघून गेला. संपला, वाद नाही किंवा काहीच नाही आहे. म्हणून मी विच- सांगेल तुम्हाला, मगाशी सांगितलं की त्याचे मित्र बरोबर आहेत. किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही, मित्र बरोबर आहेत. पण नेमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा, ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो. मगाशी तेच बोललो तुम्हाला मी, आताही तेच सांगतोय. आता त्याच्याशी भेटल्यानंतर, चर्चा केल्यानंतर नेमकं what is the fact किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली, कारण आठ दहा दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता. त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं, मग पप्पा रागवतील का किंवा काय, असं काय आहे का ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल.
ज्या खाजगी विमानाने
तुम्हाला त्यांनी मेसेज केला, तुम्हाला काही मेसेज केला होता जाण्याच्या आधी?
नाही.
तुम्हाला कसं कळलं की तो गेलाय? आणि
तो ड्रायव्हर आला माघारी, दुसरी गाडी घेऊन गेला. त्या ड्रायव्हरकडनं कळलं म्हणून मी आलो. माझ्या अ, थोरल्या मुलाला अ, तो ड्रायव्हरनं सांगितलं की मी यांना घेऊन एअरपोर्टला चाललोय. तो मला सांगितलं. आम्ही दोघं एकाच ठिकाणी होतो. कॉर्पोरेट कात्रजच्या ऑफिसला आम्ही बसलो होतो.
असं काही आहे का? तुमच्या घरगुती वादात अख्खी पोलीस यंत्रणा वेठीस धरली गेली असं एक आरोप.
जे खाजगी विमानाने जे गेलेले आहेत.
अजिबात नाही, अजिबात नाही.
अहो, तासाभरात किडनॅपिंगचा गुन्हा पण दाखल केला ना. तुम्ही म्हणताय की किडनॅप झाले नाही साहेब, पण तासाभरात तर गुन्हा पण दाखल केला त्यांनी.
नाही, ठीक आहे ना, समजेल ना. ठीक आहे ना. आता जे काही वरी एक बाप म्हणून जे काही एक कॉन्शियस होणं गरजेचं आहे, ते ते झालं. असं पोलीस पोलिसाच्या पद्धतीने हे करतील.
नहीं, पहली जो एक मिनट, पहला जो इंफॉर्मेशन.